भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन, श्री स्वामी समर्थ, भाग एकशे नव्वद. श्री रामोपासक सीताराम पंत नेने अक्कलकोटजवळच्या गारोडे नावाच्या गावात राहत होते. त्यांना फक्त एकच ध्यास होता की श्रीरामाचे दर्शन व्हावे, म्हणून ते श्रीरामाची अथकपणे उपासना करायचे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम ह्या त्रयोदशाक्षरी मंत्राचा तेरा कोटीचा जप त्यांनी पूर्ण केला होता. त्यांच्या कानावर स्वामी समर्थांची कीर्ती गेली होती. स्वामी दत्तात्रयाचे अवतार आहेत हे त्यांनी ऐकले होते. सीताराम पंतांच्या मनात यायचे की श्रीरामाचे दर्शन व्हावे, परंतु त्यांना ते दर्शन काही झाले नाही. निदान श्री दत्तावतारी स्वामींचे तरी दर्शन घेऊया म्हणून सीताराम पंत विलक्षण भक्तिभावाने अक्कलकोटात आले. स्वामी औदुंबराखाली आसन मांडी घालून बसले होते. स्वामींचे अपूर्व तेज पाहून सीताराम पंत भारावून गेले. स्वामींच्या पाठीमागे एक गाय उभी होती. तेजाचे चक्र गरागरा फिरत होते. ते तेजस्वी रूप पाहून सीताराम पंत आनंदाने अक्षरशः नाचायला लागले. ज्या श्रीराम दर्शनाची आपण आजपर्यंत वाट पाहिली होती त्या श्रीरामाचे साक्षात दर्शन झाले. हा हर्ष सीताराम पंतांच्या मनात मावेना. ते धावत धावत आले आणि स्वामींच्या चरणांवर एकदम कोसळले. स्वामींचे चरण हृदयाशी घट्ट धरून हर्षातिशयाने म्हणू लागले, माझा श्रीराम मला आज भेटला. किती प्रतीक्षा केली, जपात आयुष्य झोकून दिले. श्रीरामा, तुझे आज सुंदर दर्शन झाले, माझे आयुष्य कृतार्थ झाले. स्वामींनी सीताराम पंतांना हलकेच उठवले, छातीशी घट्ट धरले. त्यांनी सीताराम पंतांना म्हटले, इच्छा पूर्ण झाली ना? तेव्हा सीताराम पंतांनी स्वामींकडे पाहिले. स्वामींच्या जागी त्यांना प्रत्यक्ष श्रीराम दिसले. सीताराम पंत म्हणाले, स्वामी, माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या. तुम्ही परब्रह्म आहात. ह्या चरणांची सेवा करीतच मी आता माझे आयुष्य काढणार. आपण मजवर कृपा करावी. सीताराम पंत अक्कलकोटातच राहिले. त्या दिव्य क्षणापासून त्यांनी पूर्ण मौन पाळले. माधुकरी मागून त्याचा नैवेद्य स्वामींना दाखवायचा. स्वामींनी दोन घास खाल्ले की मग आपण दोन घास खायचे. श्रीरामाची उपासना करीत स्वामी स्मरणातच राहायचे, हा त्यांचा संकल्प होता. एक दिवस पहाटे स्वामींनी सीताराम पंतांना पुन्हा श्रीराम रूपात स्वप्नदर्शन दिले. त्यांचे मन केवळ ज्ञानोत्तर भक्तीने पूर्ण भरून टाकले आणि त्यांना सांगितले की तुझी उपासना पूर्ण झाली, तुला साक्षात्कार झाला. उर्वरित आयुष्य तू पुन्हा तुझ्या गावातल्या श्रीरामाच्या देवळात बसून केवळ चिंतनात राहा. माझे तुला आशीर्वाद आहेत. सीताराम पंत जागे झाले तर स्वामी समोर उभे होते. त्यांचा आनंद गगनात मावेना. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.